वाहतूक सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर वाहतूक शाखेच्या वतीने वाहन कायद्याची करण्यात आली जनजागृती. मोटार वाहन अपघाताला आळा बसावा व नागरिकांमध्ये वाहतुकीच्या नियमांचा प्रचार व प्रसार होण्याकरिता दरवर्षी संपूर्ण देशभर रस्ता सुरक्षा अभियान आयोजित करण्यात येते. शासनाच्या निर्देशानुसार 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी या कालावधीत रस्ता सुरक्षा अभियान साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त धुळे शहरामध्ये रस्ता सुरक्षा अभियानाच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्या मार्गदर्शनाखाली विविध जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. धुळे शहरातील विविध 25 चौकात वाहतूक नियमांसंदर्भात जनजागृती बॅनर लावण्यात आले आहे. तसेच चौका चौकात वाहतूक पोलिसांना उन्हापासून संरक्षण व्हावे यासाठी पोर्टेबल चौकी देखील बसवण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहरातील चौका चौकात दुचाकी सवार, चारचाकी वाहनधारक यांना वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करणे, अपघातात आळा बसावा यासाठी विविध प्रकारचे जनजागृती करण्यात आले. अपघातग्रस्तांना तातडीने मदत करणे, पालकांनी आपल्या अल्पवयीन पाल्यांना आपले वाहन चालवण्याकरिता देऊ नये, अशा विविध वाहतुकीच्या मुद्द्यावर मार्गदर्शन केले. यावेळी धुळे शहर वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी API Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी हा संपूर्ण महिना रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून शासनाकडून साजरा केला जात आहे. या दरम्यान आपण वाहतूकधारकांमध्ये विविध मार्गाने जनजागृती करत असतो, जेणेकरून अपघातांचे प्रमाण हे कमी होईल. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही धुळे शहरातील विविध 25 असे मुख्य चौक आहे, जसं आपला कराचीवाला खुंटा असेल, लोकमान्य हॉस्पिटल चौक असेल, पाचकंदील चौक, कमलाबाई शाळेचा चौक, अशा विविध मुख्य 25 चौकांमध्ये आम्ही बॅनर्स लावले आहेत, ज्या बॅनर्सवर आपण वाहतूकधारकांना अपघात कमी व्हावेत म्हणून वेगवेगळे संदेश एका चित्रातनं देण्याचा आपण प्रयत्न केला आहे. जसं नागरिकांनी सीट बेल्ट वापरावा, दारू पिऊन वाहन चालवू नये, किंवा वाहन चालवत असताना त्यांनी मोबाईलवर संभाषण करू नये, असे वेगवेगळे संदेश त्या चित्रांमधून आपण दिलेले आहेत. तसेच वाहतूक पोलिसांना भर उन्हात आणि पावसात देखील त्यांचं कर्तव्य बजावता यावं याचाच भाग म्हणून आम्ही संतोषी माता चौक, नंतर चाळीसगाव चौफुली असे जे काही महत्त्वाचे चौक आहेत त्या ठिकाणी नवीन पोर्टेबल चौक्या बसवल्या आहेत, जेणेकरून वाहतूक पोलीस ऊन आणि पाऊस या दोघं कंडिशनमध्ये अविरत त्यांचे कर्तव्य बजावू शकतील.